10 दिवसापूर्वी लालबागमध्ये पोस्ट गल्लीचा किस्सा ऐकला असेल. ते मालवणी दक्षिण मुंबईने मालवणी होऊ देणार नाही हे आम्हाला सर्वांचा निर्धार आहे. आज जे काही मुंबईमध्ये ज्याप्रमाणे बंगालमध्ये संदेश खाली शेख शहाजहाने जे केला होता, आता इथे प्रत्येक ठिकाणी नई शेख शहाजहां उभे राहील प्रयत्न सुरू आहे. हा तुष्टीकरणची राजनीती दक्षिण मुंबईमध्ये होणार नाही. आमचा उमेदवार डिक्लेअर्ड आहे. आमच्या उमेदवाराचं नाव आहे माननीय नरेंद्रभाई मोदी. पार्टी कोणी असे, सिंबल कोणी असे, उमेदवार एकच आहे, माननीय नरेंद्रभाई मोदी. आम्ही सर्वजण फक्त प्रतीक राहणार आहे. लोकांच्या, दक्षिण मुंबईचे लोकांच्या, मुंबईचे लोकांच्या, भारताच्या माननीय नरेंद्रभाई मोदीजीचे नेतृत्वावर अटल विश्वास आहे. माननीय राज ठाकरे साहेब राष्ट्रवादी विचाराचे आहेत, राष्ट्रहिताचे ते नक्की विचार करता. याने सांगितलं आहे, शिवाजी पार्कच्या पवित्र स्थानावर सांगितलेलं आहे की यावेळी माननीय मोदीजीच्या नेतृत्व महाराष्ट्राने हवा आहे, देशाने हवा आहे, म्हणून मी बिनशर्त पाठिंबा देतो. माननीय मोदीजीच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एक वेळा जिंकू असा आम्हाला सर्वांचा विश्वास आहे.